परतू आले ना? हा काय? हा येताव. परतू नाही रे आले? हा परतू नाही ना आले? परतूला बोलव. तू कोण र? काल्या ना रे तू? हा हा खोटा मी ना रे? खोटा तू आहेस? खोटा तूच रे तू. नाही नाही सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय? <laughs> अरे खोकलास तू? अरे खोकतोस तू रे? काय सांगत? काय रे?
पालघरमधील वाडा येथे आहे बोलका कावळा. काका कुठे गेले? काका घरी आहे का? बोलणारा काल्या आपण बघितला का? आपण बोलणारा पोपट बघितला असेलच, आपण भविष्य सांगणारा पोपटही बघितला असेल. मात्र पालघरमधील काल्या नावाचा हा कावळा चक्क बोलतो. एवढंच नाही तर माणसासारखा खोकतो पण.
सुरुवातला असं वाटते की ए आय टूलचा वापर करून एडिट केलेला असावा, पण हा काल्या म्हणजे कावळा. याचे पालन पोषण करणाऱ्या मुकणे परिवारासोबत चर्चा केली तर काय सत्य समोर आले ते आता तुम्हीच बघा.
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्या आई बा.
शहापूर तालुक्यातल्या गारगावामध्ये मंगल्या मुकणे यांच्या मुलांना तीन वर्षांपूर्वी हा कावळा सापडला. त्यांनी मायेनं त्याची काळजी घेतली आणि त्यानंतर या कुटुंबाचा त्याला लळाच लागला. तेव्हापासून कावळा त्यांच्या घरातच राहू लागला, त्यांच्या सोबतच खाऊ पिऊ लागला. कुटुंबातले सदस्यच नाही तर त्यांच्या कोंबड्या आणि कुत्र्यांना सुद्धा तो हवा हवासा वाटतो.
एखाद महिन्यात
एक महिना झाला पडलेला झाडाखाली भेटला, मग तो आणला. झाला थोडा मोठा झाला, मग हिंडायला लागला मग.
बोलतो ना, काय करता, कुठे चालले, हट,
हा. हा.
आई बाबा.
असं आई, बाबा, ताई आणि सगळ्यांना आवाज देतो, परतू, बाबू.
अच्छा. हा. हा ना.
आता आताच बोलायला लागला.
तो हा खांद्यावर बसतो, हिंडतो, जातो, परत येतो, बसतो अंगावर, जवळ जवळ हिंडतो.
हं.
आम कधी पण सकाळचे उठला ना का मग आवाज देतो तो. संध्याकाळचे जसा त्याला मूड त्याचा झाला तसा आवाज, सगळ्यांना आवाज देतो.
अच्छा. हं.
इकडून माणसं जातात त्यांना पण दादा, काका असे असा सांगतो.
हा का?
त्यात ना.
अच्छा.
थांबत्यात, त्याच्याशी बाता करतात, मग तो पण त्यांना बाता करतो.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.